ज्येष्ठ नागरिक संघ तपोवन यांच्या सहलीमध्ये श्रीयुत आवळीकर यांनी कानडा राजा पंढरीचा हे गीत गायले आणि त्यावेळी बऱ्याचशा सदस्यांनी त्यांना दाद दिली. तर ऐकूया हे गीत.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रकटला कसा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रकटला कसा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. कानडा
राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
अनाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो. अनाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो. पुरंदराचा
हा परमात्मा,
पुरंदराचा हा परमात्मा,
वाली दामाजीचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
परब्रह्म हे भक्तासाठी,
परब्रह्म हे भक्तासाठी
उभे राहिले.
मुके ठाकले भीमे काठी, मुके ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिका.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
छान.